नमस्कार मित्रांनो, आपण हा सोयाबीनचा प्लॉट पाहता. P D K V अंबा हे वाण यामध्ये पेरलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, असे हे फ्लॉवरिंग स्टेजला आहे आणि काही थोड्यासा फळाच्या रूपांतर चालू आहे आणि वाढ चांगली झालेली आहे, तरी पण पाहू शकता तुम्ही. चला आपण इथं बघूया. तर बघा, थोडंसं फळामध्ये रूपांतरण सुरू आहे आणि आपण बघू शकता फूल दबलेलं आहे आणि काही फूल दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही, असा हा P D K V अंबा या सोयाबीन वाणाचं यावर्षी लागवड केली आहे आणि नवीन वाण यावर्षी लागवड केली. P D K V अंबा हे कृषी विभागामार्फत मिळालेलं बियाणं. पहिल्यांदा असं वाटत होतं लावायचं लावायचं की नाही लावायचं, परंतु हिंमत केली आणि असा हा प्लॉट दिसत आहे. आता तुम्हीच कमेंट करून सांगा मित्रांनो, हा कसा आहे. आपण शेंगा लागल्यावर आणखी एक व्हिडिओ टाकू P D K V अंबा या वाणाचा. सध्या या स्टेजला आहे. फुल काही ठिकाणी दबलेलं आहे, दिसत आहे आपल्याला. लवकरच त्याचं शेंगामध्ये रूपांतर होईल या फुलाचं. आणि पुन्हा एक व्हिडिओ आपण ते शेंगांचा पण बघूया. दोन फवारण्या आतापर्यंत झालेल्या आहेत. असा हा प्लॉट आहे. यावर्षी पावसाळा खूपच कमी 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 सुरू आहे, तरी पण कामापुरता पाऊस येत आहे आणि थोडं फुल कमी होऊन याचं शेंगामध्ये रूपांतरणासाठी क्रिया सुरू आहे. ठीक आहे, धन्यवाद. बघूया आपण पुन्हा एकदा व्हिडिओ टाकू.